अंधेरीतील रायन इंटरनॅशनल स्कूलला धमकीचा मेल आलेला आहे. शाळेत बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आली आहे. पोलिसांकडून शाळेत सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. बातमी आपण पाहतोय, मुंबईतील रायन इंटरनॅशनल शाळेला धमकीचा मेल आलेला आहे. शाळेत बॉम्ब ठेवल्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि यानंतर पोलिसांकडून शाळेमध्ये सर्च ऑपरेशन सुरू आहे. हा मेल करून ही धमकी देण्यात आलेली आहे. मेल करून शाळेमध्ये बॉम्ब ठेवल्याची धमकी रायन इंटरनॅशनल स्कूलला देण्यात आली. प्रतिनिधी निखिल चव्हाण आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. निखिल.
विक्रांत, हा जो धमकी जी धमकी आलेली आहे ती मेलच्या स्वरूपात आलेली आहे आणि मेलमधून या ठिकाणी या शाळेला रॉयल रायन इंटरनॅशनल स्कूलला हा जो मेल येत शाळेमध्ये बॉम्ब ठेवला असल्याची जी धमकी आहे ती देण्यात आलेली आहे. हा धमकीचा मेल ऍडमिनिस्ट्रेटरनी पाहिला आणि त्याच्यानंतर त्यांनी लगेचच त्या ठिकाणी पोलिसांना देखील संपर्क केलेला आहे. पोलिसांना ही सगळी माहिती देऊन आता पोलिसांच्या माध्यमातून या शाळेमध्ये सर्च ऑपरेशन आहे ते राबवलं जात आहे आणि या शाळेमध्ये अशा कोणत्याही प्रकारची घटना घडली आहे का किंवा अशा प्रकारचा कुठलाही बॉम्ब ठेवण्यात आलेला आहे का हे देखील आता पोलीस तपासत आहेत. परंतु हा नक्की फोन कुठून आलेला आहे या संदर्भातला देखील पोलीस तपास करत असून नक्की याची शहानिशा पोलिसांकडून केली जाते.
बरं, धन्यवाद निखिल, तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलासाठी.